असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक बावीस महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका तात्पुरत्या पुढे ढकलणे ढकलणे विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
अनुमतीने सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक बावीस महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती राज्य विधानसभेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकांमुळे विवक्षित जिल्हा परिषदांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व त्यांच्या विशेष समित्यांचे सभापती आणि विवक्षित पंचायत समित्यांचे सभापती व उपसभापती पदांच्या निवडणुका तात्पुरत्या पुढे ढकलणे विधेयक दोन हजार चोवीस मांडतो.
सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक बावीस महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका तात्पुरत्या पुढे ढकलणे विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यात आले.
सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक तेवीस.
महोदय, सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक तेवीस महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. भास्करराव, त्या आधीच्या याच्यासारखंच विधेयकासारखं ही आहे. हां, एकूण एकशे पाच नगरपालिका अशा आहेत की ज्या नगरपालिकांच्या निवडणुका एकूण एकशे शेहेचाळीस नगरपंचायतींच्या पैकी एकशे पाच हां ज्यांना निवडणुका घ्यायला लागल्या असत्या पण त्या पुढे ढकलल्या.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक तेवीस महाराष्ट्र नगर परिषद नगर पंचायती व औद्योगिक नाग नगरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक तेवीस महाराष्ट्र नगर परिषद दा नगर पंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक तेवीस महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडतो.
सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक तेवीस महाराष्ट्र नगर परिषदा नगर पंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यात आले.
सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चोवीस.
महोदय, सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चोवीस श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर विश्वस्त व्यवस्था प्रभादेवी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. यात सदस्य जे आता आहेत, एकतर कालावधी अडीच तीन वर्षाचा आहे तर तो कालावधी पाच वर्षाचा करणं आणि सदस्य नऊ आहेत ते पंधरा करण्यास अनुमती मिळणं अशा प्रकारचं हे विधेयक येईल तर ते मांडण्यास मला अनुमती द्यावी.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चोवीस श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर विश्वस्त व्यवस्था प्रभादेवी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चोवीस श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर विश्वस्त व्यवस्था प्रभादेवी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चोवीस श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर मंदिर विश्वस्त व्यवस्था प्रभादेवी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडतो.
सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चोवीस श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर व्यवस्थ विश्वस्त व्यवस्था प्रभादेवी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यात आले.
सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पंचवीस.
महोदय, सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पंचवीस महाराष्ट्र झाडे तोडण्याबाबत नियमन सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. या विधेयकामध्ये प्रामुख्याने अशा प्रकारची झाडं तोडणं याची व्याख्या जी आहे त्यात फांद्या तोडणं यालाही झाडं तोडणं म्हटलं जायचं आणि त्यामुळे फांद्या तोडणं हे झाडं तोडणं नाही अशा प्रकारचा एक बदल. आणि मग मूळ झाड तोडायला सुद्धा अतिशय नॉमिनल दंड होता, तो पन्नास हजार रुपयापर्यंत करण्याची प्रावधान.
नाही, कन्सिडरेशनला येईल तेव्हा बोला.
नाही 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 लोकांसाठीच आहे ना, फांद्या तोडायलाही परवानगी घ्यावी लागायची, ती घ्यावी लागणार नाही.
हे आज प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पंचवीस महाराष्ट्र झाडे तोडण्याबाबत नियम सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पंचवीस महाराष्ट्र झाडे तोडण्याबाबत नियमन सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पंचवीस महाराष्ट्र झाडे तोडण्याबाबत नियमन सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडतो.